नमस्कार शेतकरी बंधूंनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज सुद्धा सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या पश्चिम घाटात घाटमाथ्यामध्ये मुसळधार, काही ठिकाणी अति मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज ऊन, पाऊस अशा प्रकारचं वातावरण राहील. काही ठिकाणी खूप ढगाळ वातावरण, काही ठिकाणी थोडंसं ऊन, परत ढगाळ वातावरण, तसेच रिमझिम पाऊस असं वातावरण सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात, सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच लातूर, धाराशिव या भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भ या भागामध्ये आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये आज आपणाला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच मुंबई, पालघर येथे सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पुणे भागामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच आज सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, वेळापूर, बार्शी, करमाळा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सोलापूर शहर, अक्कलकोट, तुळजापूर या भागात काही ठिकाणी मध्यम पाऊस, काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तर सांगोला, मंगळवेढा या तालुक्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण, मधूनच ऊन, काही ठिकाणी रिमझिम हलके थेंब दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच जत तालुका, कवठेमहांकाळ तालुका ऊन, रिमझिम पाऊस, हलके थेंब अशा स्वरूपाचं आज वातावरण राहील. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.